हो धगधगत्या बाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व पाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.
हो बळीराजासाठी लढला करून स्वतःच्या जीवाचं रान, देऊन सवलत मोठी दिलं शेतीला तू वरदान. न थांबलास तू, नाही थकलास तू, न थांबलास तू, नाही थकलास तू, भिडलास साऱ्या जगाला. लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू लोकनाथ लोकनाथ, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो मुलींना शिक्षण मोफत, नव्या क्रांतीची आहे चाहूल, हक्काच्या निवाऱ्यासाठी तू टाकलेस दमदार पाऊल. तू आमचा अभिमान, तू आण बाण शान, तू आमचा अभिमान, तू आण बाण शान, तू मराठी मुलखाचा मान. घेतलास कैवार सर्व हारांचा, कष्टकरी दलितांचा, भूमिहीनांचा, आधार वड तू सामान्यांचा, आदिवासी कातकरी सर्वजनांचा. एकनाथ तू लोकनाथ, एकनाथ एक साथ तू. एकनाथ तू लोकनाथ, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू संकटात मदतीचा एक हात तू.
ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता. वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता. मर्म माझ कर्म म्हणे, कार्यकर्ता माझी जात. जागवतो गाजवतो एकच एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा एकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा एकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला, शेतकरी हवा, आनंदी महिला, ज्येष्ठांना खूप लाभ, उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फी माफ.
शिवबाचा भक्त रखे, शिवबाचे तख्त, भगवाचा झेंडा अन भगवाचं रक्त. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा एकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा एकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अनठेच विरोधी फणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. सुभेदार शोधला राखण्या गड महाराष्ट्राचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा. ध्वज हा अटके पार वाहण्या ताठ मराठी कणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना,
पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो बळीराजासाठी लढला, करून स्वतःच्या जीवाचं रान, देऊन सवलत मोठी, दिलं शेतीला तू वरदान. ना थांबलास तू, नाही थकलास तू, ना थांबलास तू, नाही थकलास तू, भिडलास साऱ्या जगाला. लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षावधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ, लोकनाथ, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.
हो मुलींना शिक्षण मोफत, नव्या क्रांतीची आहे चाहूल. हक्काच्या निवाऱ्यासाठी तू टाकलेस दमदार पाऊल. तू आमचा अभिमान, तू आण बाण शान, तू आमचा अभिमान, तू आण बाण शान, तू मराठी मुलखाचा मान. घेतलास कैवार सर्व हारांचा, कष्टकरी दलितांचा, भूमिहीनांचा, आधार वड तू सामान्यांचा, आदिवासी कातकरी सर्वजनांचा. एकनाथ तू लोकनाथ, एकनाथ हक्काची एक साथ तू, एकनाथ तू लोकनाथ, संकटात मदतीचा एक हात तू, एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू, एकनाथ तू लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू लोकनाथ, संकटात मदतीचा एक हात तू.
ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्न हरता. वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्न हरता. मर्म माझ कर्म म्हणे, कार्यकर्ता माझी जात. जागवतो गाजवतो एकच एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
आणि लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
लाडकी बहीण.
लाडली बहन योजना कभी भी बंद नहीं होगी, ये मैं बोलने के लिए आया हूं. और आपको क्या करना है? तुम्हाला काय करायचं? 15 तारखेला, 15 तारखेला आपली निशाणी काय? काय निशाणी आहे? आपल्याला या भागाचा विकास करायचा आहे ना, चांगल्या सुविधा पाहिजे ना. आता बघा काय परिस्थिती आहे, बाहेरून चकाचक आणि आतमध्ये गडबड, वरून कीर्तन आतून तमाशा. म्हणून आपल्याला हे बदलायचं आहे ना, हे नवी मुंबईमध्ये परिवर्तन घडवायचं आहे ना, सरकार आपलं शिवसेनेचं आणायचं आहे ना, विकास घडवायचा आहे ना, लाडकी बहीण योजना चालू ठेवायची आहे ना. मग तुम्ही काय करणार? धनुष्य बाणावर जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना धनुष्य बाणाचं बटन दाबणार ना 15 तारखेला, आणि 16 तारखेला फटाके फोडायचे ना. त्यासाठी मी आलोय तुम्हाला विनंती करायला. लाडक्या भावाला मतदान करणार ना? लाडक्या भावाचं निशाणी काय? लाडक्या बहिणीची काय? मग सगळे धनुष्यबाणला मतदान करणार ना? मग तुम्हाला या भागाचा सगळा विकास करायला हा एकनाथ शिंदे शब्द देतो. या ठिकाणी संपूर्ण काया पालट करू आपण. आपल्याला ठाण्यासारखा विकास पाहिजे ना, आ? आणि म्हणून बघतो आपण बाहेर रोड चकाचक आहे, आतमध्ये रोडच नाही आहे, रोडच नाही. पाणी मिळते काय? इधर काय? आता इथले सर्व उमेदवार जे आपले धनुष्यबाणावर उभे आहेत ना, त्यांना 15 तारखेला मतदान करायचं. बाकी निशाणी काय बघायची, फक्त काय बघायचं आहे? मग माझा शब्द आहे पक्का, नगर विकास खात्याकडून जेवढे पैसे लागतील ते सगळे पैसे एकनाथ शिंदे देणार, देणार म्हणजे देणार. आणि तुम्हाला सगळ्यांना हक्काची घरं पाहिजे ना, हक्काची घरं पाहिजे ना. MIDC असू द्या, कोणी असू द्या, एकनाथ शिंदे सगळं बघून घेईल आणि तुम्हाला हक्काचं घर देईल.
हक्काचं घर पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे. मग तुम्ही काय करणार? 15 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपले सगळे उमेदवार, जेवढे उमेदवार चारीच्या चारी पॅनल मधले सगळे, दोन आहेत पॅनल इकडे, सर्व काय बाकी काय बघू नका, धनुष्यबाण बघा, बरोबर? सगळ्यांची निशाणी काय आहे? बस एवढंच बघा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांना आभार मानतो आपल्याला. आणि 16 तारखेला विजयाचा गुलाल आणि फटाके फोडायला या ठिकाणी मी पुन्हा येईन आणि म्हणून सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
लाडका युवा सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा, आनंदी महिला ज्येष्ठांना खूप लाभ, उच्च शिक्षणाला आता संपूर्ण फी माफ.
शिवबाचा भक्त रखे शिवबाचे तख्त, भगवाचा झेंडा अना भगवाचं रक्त. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. गरजतो मावळा आभाळा ऐकनाथ, ठाय ठाय घोष एक शिवसेना जिंदाबाद. धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.